असलं तरी सुद्धा बुद्धाने पण सांगितलंय की मी काही म्हणतो म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवू नका किंवा कोणी काही म्हणतं म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवू नका. आणि म्हणूनच मार्क्सचं हे वाक्य तत्वाच्या कसोटीवर थोडंसं घासून बघावं म्हटलं आणि ते घासून बघताना जे काही वाटलंय ते तुमच्यासमोर सादर करते. अफू आणि धर्म. मार्क्स मार्क्स तू म्हणालास की धर्म म्हणजे अफूची गोळी. मार्क्स तू म्हणालास की धर्म म्हणजे अफूची गोळी. अफू माणसाने रुजवलेलं, खतपाणी घातलेलं, हवी तशी ऊन सावली पुरवलेलं, माणसाच्या तारतम्या तारतम्याला संपवण्यासाठी हेतू पुरस्सर पोचलेलं देखणं फूल. अफू माणसाने रुजवलेलं, खतपाणी घातलेलं, हवी तशी ऊन सावली पुरवलेलं, माणसाच्या तारतम्याला संपवण्यासाठी हेतू पुरस्सर पोचलेलं देखणं फूल. आता देखणं म्हटलं देखणं म्हटलं तर आधीच घायाळ गडी. देखणं म्हटलं तर आधीच घायाळ गडी, त्यात गंध चव घेतला की मंदावतेच बुद्धीची नाडी. देखणं म्हटलं की आधीच घायाळ गडी आणि त्यात गंध चव घेतला की मंदावतेच बुद्धीची नाडी. अफूचं एवढंसं फूल पण पण मानवाचं शक्तिस्थळ असलेल्या मेंदूला झिंझिणे आणतं. अफूचं एवढंसं फूल पण मानवाचं शक्तिस्थळ असलेल्या मेंदूला झिंझिणे आणतं. भल्या खड्या माणसाला आडवा होईस्तोवर झिंगतं. भल्या खड्या माणसाला आडवा होईस्तोवर झिंगतं. अफूची लागवड करणाऱ्यांना कुठे असतं कर्तव्य, तिच्या पायी असलेल्या नसलेल्या मेंदूसह जायबंदी होणाऱ्या पिढ्यांशी. अफूची लागवड करणाऱ्यांना कुठे असतं कर्तव्य, तिच्या पायी असलेल्या नसलेल्या मेंदूसह जायबंदी होणाऱ्या पिढ्यांशी. अफूची पेरणी असते त्यांच्यासाठी त्यांच्या पोटा पाण्याची सोय आणि निवारा माड्यांशी. अफूची पेरणी असते त्यांच्यासाठी त्यांच्या पोटा पाण्याची सोय आणि निवारा माड्यांशी. खरंच रे खरंच रे धर्माचंही असंच असतं. खरंच रे धर्माचंही असंच असतं. त्यालाही माणूस रुजवतो त्यालाही माणूस रुजवतो मानवी मनात, सजवतो प्रार्थना स्थळात, खत पाणी घालतो ग्रंथ प्रवचनांमधून लावून सूर. इतकं की माणसाचा तर्कभावच होऊन जातो कापूर. इतकं की माणसाचा तर्कभावच होऊन जातो कापूर. तोही धर्म तोही माणसाच्या मेंदूला झिंझिणे आणतो. तोही माणसाच्या मेंदूला झिंझिणे आणतो. तोही माणसाला अफूसारखा झिंज झिंगवतो. तोही माणसाला अफूसारखा झिंगवतो. धर्माचं नाव घेतलं की झिंझिना येतातच माणसाच्या मेंदूला. धर्माचं नाव घेतलं की झिंझिना येतातच माणसाच्या मेंदूला. तापायला लागतं रक्त आणि माणूस माणूस लागतो झिंगायला. तापायला लागतं रक्त आणि माणूस लागतो झिंगायला. आडवा पडू पाडूसोर आडवा पडू पाडूसोर पडत नाही चैन त्याच्या मना. कारसेवक शिपाई एकटाच होऊन जातो पूर्ण सेना.
कारसेवक शिपाई काय एकटाच होऊन जातो पूर्ण सेना. आणि हो, देखना किती असतो तो धर्म, आणि हो देखना किती असतो तो. देखणे ग्रंथ, देखण्या रुचा, देखणे आयत, देखणे वर्सेस, देखणं तत्वज्ञान इतकं की त्याहून जणू काही नाहीच देखणं, इतकं की त्याहून जणू नाहीच काही देखणं. त्याच्या कक्षेत गेल्यावर माणूस विसरतो ऐहिक दुखणं. धर्माच्या त्याच्या कक्षेत गेल्यावर माणूस विसरतो ऐहिक दुखणं. त्याचा गंध त्याचा सरता सरत नाही, त्याच्यासमोर माणूस माणूस उरत नाही. गंध त्याचा सरता सरत नाही, त्याच्यासमोर माणूस माणूस उरत नाही. आपापल्या धर्माचा कैफ भिनतो धमन्यात जेव्हा, आपापल्या धर्माचा कैफ भिनतो धमन्यात जेव्हा, रक्ताभिषेकाशिवाय उमाळा सरत नाही. आपापल्या धर्माचा कैफ भिनतो जन्म धमन्यात जेव्हा रक्ताभिषेकाशिवाय उमाळा सरत नाही. त्यांनाही नसतं कर्तव्य बालमनावर उन्मादाच्या उमटणाऱ्या ओरखड्यांशी, त्यांनाही नसतं कर्तव्य बालमनांवर उन्मादाच्या उमटणाऱ्या ओरखड्यांशी, नसतं देणं घेणं जयघोषाच्या आरोळ्यात हरवणाऱ्या तरुणांशी, नसतं देणं घेणं आरोळ्यात हरवणाऱ्या तरुणांशी. अफू मालकासारखे धर्माचे ठेकेदारही वाट पाहत असतात मेंदू जायबंदी होण्याची. अफू मालकासारखे धर्माचे ठेकेदारही वाट पाहत असतात मेंदू जायबंदी होण्याची. अंधभक्तीने भारलेल्या जीवांवरच तर असते मदार त्यांच्या विस्तारित पोटापाण्याची. अंधभक्तीने भारलेल्या जीवांवरच तर असते मदार त्यांच्या विस्तारित पोटापाण्याची. नशेचा अंमल कुठलाही असो उतरणं सोपं नसतं. नशेचा अंमल कुठलाही असो उतरणं सोपं नसतो. उन्मादी जथ्यात जसा थम समन्वयाला थारा नसतो, उन्मादी जथ्यात जसा समन्वयाला थाराच नसतो. नशेत म्हणे माणसाला तहान भूक लागत नाही, नशेत म्हणे माणसाला तहान भूक लागत नाही, म्हणूनच बहुधा आताशा माणसाला भुकेले जीवही दिसत नाही. खरंच मार्क्स बाबा तुझं वाक्य कालातीत ठरलं आहे. खरंच मार्क्स बाबा तुझं वाक्य कालातीत ठरलं आहे. धर्म आणि अफूच्या ठेकेदारांनी अख्ख्या पिढीला घेरलं आहे. शेवटी एवढंच वाटतंय, अफू असो वा धर्म, नकारात्मकतेचा कैफ उतरो सरो, माणुसकी अमर हो, माणुसकीचे सारे शत्रू मरो, माणुसकीचे सारे शत्रू मरो.
इथून पुढे एक कवींना विनंती आहे, कुणीही प्रस्तावना करू नका.